नमस्कार मित्रांनो, या ठिकाणी मी तुम्हाला खूप महत्त्वाची गोष्ट सांगणार आहे. मित्रांनो, येणाऱ्या आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर, त्याचबरोबर दसरा, दिवाळी, नवरात्र यांच्यासारखे महत्त्वाचे सण यांच्या पार्श्वभूमीवर या ठिकाणी शासनाने काही नवीन नियम आणलेले आहेत. ठीक आहे, आणि तेलाचे भाव आहेत, तर त्या सर्व तेलाच्या दरांबद्दल मी सर्व माहिती सांगणार आहे. कारण याच्यावरती सर्व महागाई डिपेंड आहे. तेल जर महाग झालं तर सर्व गोष्ट सर्व गोष्टी महाग होऊन जातील. ठीक आहे, सर्व गोष्टी महाग होऊन जातील आणि तेल स्वस्त झालं तर नियंत्रित राहतील. ठीक आहे, तर मित्रांनो पूर्ण व्हिडिओ बघा आणि गव्हर्मेंट स्कीमसाठी व्हिडिओला सबस्क्राईब करा, कारण माझ्या चॅनलवरती सर्व गव्हर्मेंटच्या स्कीम असतात आणि हा व्हिडिओसुद्धा गव्हर्मेंटचा संबंधित आहे. कारण सरकारने खाद्यतेलाच्या भावामध्ये कपात केल्यामुळे, आयात केल्यामुळे, खाद्यतेल आयात केल्यामुळे आणि भावामध्ये कपात केल्यामुळे या ठिकाणी जो भाव आहे तो थोडा स्वस्त झालेला आहे. ठीक आहे, होणार आहे निवडणूक या पार्श्वभूमीवर आणि दिवाळीच्या पार्श्वभूमीवर. तर मित्रांनो, चॅनलला मात्र तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून अशाच प्रकारच्या घडामोडी, महत्त्वाच्या गोष्टी तुम्हाला माहीत पडतील. आणि व्हिडिओला लाईक करा व्हिडिओ जर आवडला असेल तर. ठीक आहे, तर आतापर्यंत माझे इतरसुद्धा व्हिडिओ बघत राहा मित्रांनो, कारण ग त्याच्यामध्ये सरकारी स्कीम आणि गव्हर्नमेंटच्या योजना सांगितलेल्या आहे, अटी शर्ती सांगितलेल्या आहे. तर मित्रांनो बघा, खाद्यतेल हे सर्वांचं जीवनावश्यक वस्तू आहे. आपल्या महाराष्ट्रामध्ये जर कुठलाही व्यक्ती हा व्हिडिओ बघत असेल तर खाद्यतेल ही खूप मोठी महत्त्वाची गोष्ट आहे, तुम्हाला तर माहितीच आहे. कारण आपण प्रत्येक आपला प्रत्येक दिवस या चालू घडामोडीतून गुजरत असतो. तर सरकारने सर्व गोष्टीचा विचार करून या ठिकाणी हे भाव जे आहे या ठिकाणी थोडे कमी केलेले आहेत खाद्यतेलाचे. ठीक आहे, तर मित्रांनो तुम्हाला जर भाव बघायचा असेल, तुमच्या जिल्ह्यामध्ये काय भाव आहे, प्रति लिटरमागे काय भाव आहे, तर सर्व टोटल भाव तुम्हाला माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माहिती पडून जाईल. आणि माझ्या प्रत्येक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी सर्व माहिती टाकली टाकलेली असते संबंधित व्हिडिओ संदर्भात, तर तुम्ही माहिती वाचू शकता. आणि अशा व्हिडिओचा उद्देश फक्त सर्वसामान्य माणसाला माहिती झाली पाहिजे अशीच आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही बघू शकता की तुमच्या फायद्यासाठी व सर्वसामान्य माणसाच्या फायद्यासाठी सरकारने या ठिकाणी तेल स्वस्त केलेलं आहे. आणि माझं वैयक्तिक मत जर तुम्हाला सांगायचं झालं तर माझ्या वैयक्तिक मतानुसार दहा पंधरा रुपयाचा फरक कमीत कमी या ठिकाणी तेलामध्ये पडणार आहे आणि जास्तीत जास्ती पन्नास रुपयाचा फरक प्रति लिटर तेलामध्ये या ठिकाणी पडणार आहे, माझ्या वैयक्तिक मत. ठीक आहे, परंतु वास्तविक जर रे दर म्हटला तर दहा पंधरा रुपयाचा असा वास्तविक दर असू शकतो, परंतु मी काही सांगू नाही शकत. कन्फर्म माहितीसाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जा आणि सर्व माहिती वाचून घ्या मित्रांनो. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त महिलांना शेअर करा, जास्तीत जास्त मित्रांना शेअर करा, व्हॉट्सअपच्या ग्रुपवर टाका, व्हॉट्सअपच्या स्टेटसवर टाका, जेणेकरून इतर लोकांनासुद्धा या ठिकाणी अशा प्रकारच्या महत्त्वाच्या घडामोडी माहिती झाल्या पाहिजे. तर भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र.